आपल्या आयुष्याच्या शेवटच्या काही क्षणांमध्ये आपल्याला काय आठवतं? जीवनरूपी यात्रेची पूर्तता होत असताना आपल्या आयुष्याचं संचित आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. मनावर कोरले गेलेले काही बरे वाईट प्रसंग, भेटलेली माणसं, या सगळ्याचं दर्शन आपल्याला घडतं. पण babaraosavarkar या सगळ्याच्या पलीकडे गेले होते. अत्यंत कमी वयात कुटुंबाची जबाबदारी पेलणाऱ्या बाबाराव सावरकरांनी क्रांतीच्या कार्याला आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं. सावरकरांच्या सबंध कुटुंबानेच आपल्या जीवनाची समिधा देशाच्या स्वातंत्र्यासाठी यज्ञात अर्पण केली होती. अशा वेळी स्वचा विसर पडून केवळ राष्ट्रहिताचा विचार त्यांच्या मनावर कोरला गेला होता. भारत मातेच्या या महान सुपुत्राची आठवण करून द्यावीशी वाटते ती केवळ एक क्रांतिकारी म्हणून नाही, तर एक लेखक, प्रकाशक, विज्ञानवादी, तपस्वी म्हणून. बाबाराव सावरकरांनी आपल्या अखेरच्या दिवसांमध्ये काँग्रेस आणि त्यातील काही नेत्यांच्या राजकारणावर अत्यंत महत्त्वाचं भाष्य केलं होतं. हा इशारा नेमका काय होता? बाबाराव सावरकरांना नेमका कुठल्या संघर्षातून जावं लागलं, हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी दिनांक 13 जून 1879 रोजी बाबाराव म्हणजेच Ganesh Damodar Savarkar यांचा जन्म झाला. संघर्ष आणि प्रतिकूल परिस्थिती या दोन गोष्टी जणू त्यांच्या ललाटी कायमस्वरूपी कोरल्या गेल्या होत्या. वयाच्या चौथ्या वर्षापासूनच वेगवेगळ्या रोगांचा त्यांना सामना करावा लागला. अशातच अकाली त्यांचं पितृछत्र हरपलं. अशा परिस्थितीमध्ये बाबाराव सावरकरांनी संपूर्ण कुटुंबाची काळजी घेतली. प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत असताना सुद्धा राष्ट्रप्रथम हा विचार त्यांच्या जीवनाचा ध्यास बनला होता. अशातच 1 जानेवारी 1900 रोजी स्वातंत्र्यवीर savarkar, babaraosavarkar, रावजी कृष्ण पागे यांनी एकत्र येऊन अभिनव भारत या संघटनेची स्थापना केली. राष्ट्रभक्तीने प्रेरित झालेल्या तरुणांनी एकत्र येऊन देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात आपला सहभाग नोंदवावा, भारत मातेच्या मुक्तीसाठी अविरत श्रम करावे हा विचार यामागे होता. या संघटनेच्या अंतर्गत तरुणांना एकत्र करणं, व्यायामशाळा उभारणं, इथपासून ते इंग्रजांच्या सत्तेला आव्हान देण्यासाठी सशस्त्र क्रांतीची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम करण्यात आलं. तात्याराव सावरकर आपल्या उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. अशावेळी अभिनव भारताची धुरा सांभाळण्याचं काम बाबाराव सावरकरांनी केलं. हे कार्य सुरू असतानाच स्वदेशीचा पुरस्कार करण्यासाठी आत्मनिष्ठ युवती संघ नावाच्या स्त्रियांच्या संघटनेची सुद्धा स्थापना करण्यात आली. इंग्रजांच्या आधिपत्याखाली स्वातंत्र्य या गोष्टीचा उच्चार करण्यावर सुद्धा बंदी होती. म्हणूनच 1909 साली कवी गोविंद यांच्या राष्ट्रभक्तीपार कविता प्रकाशित केल्या म्हणून बाबाराव सावरकरांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. दोन्ही savarkar बंधूंना अंदमानच्या काळ्या पाण्याची शिक्षा झाली. तात्यारावांप्रमाणेच अंदमानमध्ये बाबारावांचा सुद्धा अमानुष छळ करण्यात आला. वेगवेगळ्या रूपामध्ये हा संघर्ष पुढचे दशकभर तरी सुरूच होता. 1922 साली babaraosavarkar यांना साबरमतीच्या कारागृहात हलवण्यात आलं. भोवताली राजकारण आणि समाजकारणाची गणितं बदलत होती. खिलाफतच्या चळवळीची आफत तोंड वर काढून अख्खा देश गिळू पाहत होती. अशातच बाबाराव सावरकरांनी Hindu हिताच्या कार्यासाठी काम करायला सुरुवात केली.
1925 मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करण्यात आली. संघाच्या स्थापनेमध्ये सुद्धा हेडगेवारांना बाबाराव सावरकरांनी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं. राष्ट्रमीमांसा, छत्रपती शिवरायांची आग्र्यावरील गरुड झेप, वीररत्न मंजुषा, ख्रिस्त परिचय या ग्रंथांचं लेखन त्यांनी केलं. चर्चा व बैठकींपेक्षा त्यांनी कृती कार्यक्रमावर जास्त भर दिला. अखंड भारताच्या तेजोमय भविष्यासाठी काम करत असताना त्यांना या प्रवासात श्यामाप्रसाद मुखर्जी, भालजी पेंढारकर अशा अनेक व्यक्ती भेटल्या. babaraosavarkar जितके उत्कट देशभक्त होते तितकेच कुटुंब वत्सल गृहस्थ सुद्धा होते. सांगलीला वास्तव्य करत असताना अनेक युवकांच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या समस्यांना समजून घेणं, त्याचं निराकरण करण्याचं काम बाबारावांनी केलं. babaraosavarkar आपल्या भोवतालाविषयी कमालीचे सतर्क होते. देशाचं राजकारण, त्या राजकारणातील बारकावे यांचा विचार त्यांनी अत्यंत सूक्ष्म पद्धतीने केला होता. महात्मा गांधीजींच्या अनेक अनुयायांना ते भेटले. गांधीवादावरच्या साहित्याचं त्यांनी वाचन केलं. babaraosavarkar आपल्या अखेरच्या काळात सांगलीला राहायचे. अनंत यातना सोसून कालांतराने त्यांची प्रकृती ढासळली. यावेळेला त्यांनी दिलेला अखेरचा संदेश हा उद्बोधक तर होताच, परंतु संभाव्य राजकारणाची दिशा मांडणारा सुद्धा होता. babaraosavarkar आपल्या अखेरच्या पत्रामध्ये म्हणतात की माझा शेवट जवळ आलाय. भारताच्या क्रांती यज्ञाची धुरा आता मी तुम्हा सगळ्यांजवळ सोपवत आहे. गांधींच्या राजकारणाविषयी मला तुम्हाला सावध करायचं आहे. राष्ट्रवादाच्या चुकीच्या संकल्पनेतून ते भारताचं सार्वभौमित्व जिन्नांकडे सोपवत आहेत. Maharashtra आणि पश्चिम बंगाल इथली क्रांतिकारक चळवळ चिरडून टाकण्याचा प्रयत्न गांधींनी केला. आज भारतीयांना जे कुठले अधिकार प्राप्त झालेत याचं श्रेय त्या क्रांतिकारकांना जातं. आज रात्र वैऱ्याची आहे. अशा काळात Hindutva ची ज्योत मी पुढच्या पिढीकडे सोपवत आहे. आणि अखेर 16 मार्च 1945 रोजी दुपारी 2:15 बाबाराव सावरकरांनी अखेरचा श्वास घेतला. पुढच्याच काही तासांमध्ये 7 ते 8 हजार लोकांचा समुदाय बाबारावांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी जमला होता. कृष्णा नदीच्या पवित्र तीरावर बाबारावांना अग्नी देण्यात आला. पुढे अखंड भारताच्या काळजावर फाळणीचा घाव घालण्यात आला. राजकीय सत्तेच्या चढाओढीमध्ये लाखो निष्पाप हिंदूंचे प्राण गेले. स्वातंत्र्यानंतर सुद्धा savarkar कुटुंबियांचा सत्ताधाऱ्यांनी छळ केला. महात्मा गांधीजींच्या हत्येच्या कटात सावरकरांना जाणीवपूर्वक गोवण्यात आलं आणि शक्य होईल तितक्या वेगवेगळ्या मार्गांनी त्रास देण्यात आला. काळाचा अंधार कितीही मोठा असला तरी सत्याचा सूर्य फार काळ लपून राहू शकत नाही. सावरकरांचा राष्ट्रविचार, परराष्ट्र धोरणाची त्यांनी केलेली चिकित्सा यामुळे पुढच्या काळात भारताचं क्षात्र तेज उजेडात आलं. या सगळ्याचं मूळ होतं ते एका कुटुंबाच्या समर्पणामध्ये आणि अविरत राष्ट्रभक्तीच्या कार्यामध्ये. बाबाराव सावरकरांची जीवनगाथा आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.